Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपण पाहत आहोत, नंदिनी आणि जीवा दोघंही आनंद निवासमध्ये आलेले असतात. तिथे आल्यानंतर जीवा डेकोरेशनचं काम करत असतो गणपती बाप्पांच्या, तेव्हा त्याला दिसतं की नंदिनी खूप सिरियस आहे. तो तिच्याजवळ येतो आणि तिला विचारतो, काय झालं नंदिनी, का सिरियस आहेस? नंदिनी म्हणते, अहो मी येताना आई आणि काव्या त्या दोघींकडून काम करून घेणार असं म्हणत होत्या, परंतु कसं वाटतं ना त्यांच्याकडून काम करून घ्यायला. त्यावरती जेव्हा तिला समजावतो आणि म्हणतो, अगं तुला त्यांनी जखमा दिल्या, त्या जखमा अजूनही तुझ्या मनात ताज्या आहेत, त्याच लोकांचा तू विचार करते? अगं होऊ दे की त्यांनाही त्रास, त्यांनी तुला किती त्रास दिलेला आहे, तू त्यांचा विचार करण्याची काही गरज नाही. एकतर हे बघ, त्यांना ही शिक्षा काहीच नाही आणि तू त्यांचा विचार केला तर दोन लोकांना खूप राग वाटेल, एक तर मी आणि दुसरा म्हणजे बाप्पा. आता हसत राहा, एन्जॉय कर, आपण डेकोरेशन करायला आलोत ना, बाप्पाचा आशीर्वाद कायम आपल्या पाठीशी आहे.